नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवलं मी उपवासाचे स्नॅक्स बटाट्याचे. तुम्ही बघू शकता हा जो स्नॅक्स आहे तो एकदम भारी लागतो. तुम्ही जर नवरात्राचे उपवास पकडत असतील तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की बनवून खा. एकदम चटपटीत अशी रेसिपी आहे. इथं मी स्नॅक्स बनवण्यासाठी बटाटे घेऊन घेतले आहेत चार ते पाच बटाटे. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही घेऊ शकता. आता मी यांच्यावरचे जे साल आहे ते काढून घेते बटाट्यांचे. जो खराब वगैरे असेल मध्ये तोही मी सुरीने कट करून घेणार आहे. मी सगळे साल बटाट्यांचे काढून घेते आणि काढून त्यांना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून टाकणार आहे. बटाट्यांची जी साल आहे ती मी काढून घेतलेली आहे. आता हा जो काळा भाग दिसतोय तो पण मी सुरीने काढून घेणार आहे. आता यांना धुवून घेते मी आधी आणि धुवून मी यांना आता कट करून घेणार आहे. इथं बघा तुम्हाला मी जो एक बटाटा आहे तो कट करून दाखवते. पहिला असा आडवा चिरून घ्यायचा आणि तुम्हाला जेही आकारामध्ये स्नॅक्स हवे तुम्ही चकलाई पाडू शकता गोल गोल, त्या आकारामध्ये चिऱ्या या करून घ्यायच्या आहेत. आणि जर बटाटामध्ये खराब वगैरे असेल तर तोही काढून घ्यायचा आहे सुरीच्या साहाय्याने. हे बघा अशा लांब लांब चिऱ्या मी पाडते, जसे आपण फ्रेंच फ्राईज करतो ना तशा चिऱ्या मी करून घेते आणि त्या तेलामध्ये तळणार आहे मी. हे बघा अशा चिऱ्या मी करून घेते मस्त. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या बटाट्यांच्या चिऱ्या या करून घेते. माझे जे बटाटे आहेत ते चिरून झालेले आहेत. असे लांब लांब फोडी मी करून घेतलेल्या आहेत बटाट्यांच्या फ्रेंच फ्राईज सारखे. थोडेसे जाडसर इथे मी कट केलेले आहेत बटाटे. पाच ते सहा बटाट्यांपासून माझी एक प्लेट भरून गेलेली आहे, पण ते जे आहेत तळून ते थोडेसेच होऊन जाता. आता मी यांना चार ते पाच पाण्याने धुवून घेते, कारण की याचा जो टार्च आहे तो सगळा निघून जायला पाहिजे. पाच ते सात पाच ते सात पाण्यांनी वॉश करून घेते मी. जोपर्यंत पांढरं शुभ्र पाणी दिसत नाही तोपर्यंत यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जे बटाट्यांचे लांब लांब काप आहेत मी धुवून घेतले, हे बघा पाणी किती स्वच्छ दिसतंय. मी इथं जवळजवळ पाचव्या पाण्याने धुते आता. जो टार्च आहे बटाट्यातला तो सगळा निघून गेलेला आहे. आता मी या पाणी जे ते का काढून घेतलेलं आहे आणि मी याच्यामध्ये थोडंसं टाकते नमक आणि बटाट्यांमध्ये मी अगदी कडक पाणी घालणार आहे आणि पाच ते दहा मिनटं त्याच्यामध्ये राहू देणार आहे. नमक टाकून चांगलं मिक्स करून घेते मी, कारण की आपण गरम पाणी घालू तर त्यां वरून थोडंसं खारटपणा हा यायला पाहिजे त्यांच्यामध्ये. हे बघा मिक्स करून झालेलं आहे मस्त. आता मी अगदी उकळतं पाणी त्याच्यामध्ये टाकते. गरम पाण्यामध्ये जर यांना जर बॉईल केलं, म्हणजे बॉईल तर नाही म्हणू शकत तुम्ही, गरम पाणी जर याच्यामध्ये टाकलं तर आपले जे बटाटे ते लाल पडत नाही सुकल्यानंतर. मी आता पाच ते दहा मिनटं या गरम पाण्यामध्ये राहू देते. बटाटा हा एकदम मऊ लागतोय हाताला. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. बटाटा अतिशय मऊ लागतोय हाताला, कारण गरम पाणी टाकल्यामुळे तो वरून मऊ होऊन गेलेला आहे, पण शिजलेला नाही आहे बरं का. हे बघा एकदम मऊसूत बटाटे आपले लागत आहेत. आता मी हे पाणी काढून घेते.
बटाटे मी गाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता मी यांना एका कापडावर पसरून देणार आहे. तुम्ही कोणताही सुती कापड घेऊ शकता किंवा तुम्ही किचन टॉवेलही घेतला मोठा जर असेल तरी पण चालेल. मी इथं किचन टॉवेल घेतलेला आहे, त्याच्यावर बटाटे पसरून देते. पाणी हे सगळं निथळून गेलेलं होतं माझं. आणि यांना मी आता अर्धा तास राहू देते मी कापडावर, वरचं पाणी सुकेपर्यंत फक्त, कारण पूर्ण तर काही कोरडे करत नाही आहे. जोपर्यंत वरचं पाणी सुकत नाही तोपर्यंत यांना आपण आता फॅनखाली असंच राहू देऊ. आपले जे बटाट्यांचे काप आहेत त्यांना एक अर्धा तास झालेला होता. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे त्यांना. आणि आता मी गॅसवर जे ते तेल तापायला ठेवून दिलेलं आहे. तेल हे आपलं तापलेलं आहे का आपण बघू आता. मी या मोठ्या गॅसवरच आधी तापून घेतलं होतं तेलाला आणि आता गॅस गॅसचा जो फ्लेम आहे तो मीडियम केलेला आहे मी. आता बघा तेल हे आपलं तापलेलं आहे. मी थोडासा तुकडा टाकून बघितला होता, तो एक टाकताच लगेच वरती आला, म्हणजे समजायचं की तेल हे आपलं तापलेलं आहे. आता मी सगळे बटाट्याचे तुकडे ते घालून घेते. हा जो पदार्थ आहे तो मुलांनाही अतिशय आवडेल. तुम्ही मुलांसाठीही बनवू शकता केव्हाही, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. आता मी यांना तळू देते. मीडियम गॅसवर यांना तळून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो, पाच ते सात मिनटं, पण एकदम भारी रेसिपी ही लागते. तुमच्याकडे जर तुम्ही चिप्स वगैरे केलेले नसतील आणि तुमचं जर खायचं मन होत असेल तर तुम्ही हा स्नॅक्स ट्राय करा उपवासासाठी, भारी लागणारा लागणारी रेसिपी ही. बघा आपले जे स्नॅक्स आहेत ते तळून रेडी होत आहे. आता थोडासा लालपणा त्यांना येऊन गेलेला आहे. लालसरी झालं तरी काही हरकत नाही आहे, कारण ते टेस्टीच लागतात. आपले स्नॅक्स तळून रेडी झालेत. मी त्यांना आता काढून घेते. पहिली बॅच जी आहे ती आपली तळली गेलेली आहे. जेवढे मावतील तेलात तेवढेच टाकायचे, जास्त टाकायचे नाही आहेत, कारण ते जास्त जर टाकले तर कुठे कच्चे आणि कुठे तळले जातील त्याच्यामुळे. हे बघा मी जी पहिली बॅच आहे ती काढून घेतलेली आहे. आता मी अशाच पद्धतीने सगळे स्नॅक्स तळून घेते. जसे जसे आपली पहिली बॅच तळली जाते तसं तसं थोडं थोडं चटणी आणि नमक हे लावून घ्यायचं आहे. आपण जर एकत्र लावलं तर कुठे खारट आणि कुठे तिखट होऊन जातं, म्हणून थोडं थोडं घ्यायचं आहे प्लेटमध्ये आणि लावून घेत जायचं आहे. तुम्हाला जेवढं तिखट आवडत असतील आवडत असेल तेवढं तुम्ही तिखट हे लावू शकता. हे बघा मी पहिली बॅच मस्त रेडी करून दिलेली आहे. गरम गरम स्नॅक्स हा उपवासासाठी खायला द्यायचा घरच्यांना, अतिशय आवडेल त्यांना. तुम्ही भगरसोबतही तोंडी लावू शकता किंवा आपण उपवासासाठी गोड खीर करतो त्याच्यासाठी तोंडी लावू शकता तुम्ही. अशाच प्रकारे मी आता सगळे स्नॅक्स हे करून घेते. हे बघा हे झाले सगळे स्नॅक्स रेडी. तुम्ही बघू शकता किती भारी दिसत आहे, एकदम चटपटीत लागणारी रेसिपी, अतिशय छान रीतीने तळले गेलेले आहेत आपले स्नॅक्स.